पाखरा आजाद केलो. सॉरी सॉरी भावा, सॉरी, आजाद केलं तुला.
लागलं की बुरट्या.
सॉरी सॉरी भावा.
अय बोंबल बिकानो, कुठे फिरता? इकडे या.
वैब्या, ती बोंबल भिक्या म्हणते आपल्याला, इज्जत काढली आपली.
भावा, चल जरा मजा करूया तिची.
बरोबर, चल.
हे, काय मग वाळक्या, हळूहळू लका, काय लका, जेवतीस का नाही? हो. भावा, निवांत बसलायस?
होय.
तुला खेळ दाखवू काय मी जरा?
खेळ? हा, खेळा की, मला पण तेवढंच एंटरटेनमेंट.
चल, 1 2 3 4 खेळ.
हा.
1 2 3.
तर आता तुमच्या तर आता.
भावा नको, ए, भावा नको, ए, नको. भावा, लागलं काय?
तुझ्या
ए, पळ भावा. ए, पळ.
तू.
ए, नको. बुरट्याची पक्की जिरवली बघ.
वैभ्या.
आईला गाडा कुठे वराडते रे?
गाडाव न मी आहे मी.
आईला एवढं रडाय वाटते. भावा, काय झालं रडायला?
अरे, गर्लफ्रेंड गोली का धोका दिला मला.
मुका दिला? मग मुका दिला तर रडतेस कशाला?
अरे, मुकानावर धोका दिला, धोका.
धोका दिला मी, मग तिला म्हणायचं काय? पाखरा आजाद केलं तुला.
भोरट्यानो, काय बसा, मजा घेताय माझी.
अरे माकडा, कामात धंद्याचं बघ, पुरींचा नाद कशाला करतेस?
तू असलं गाव केलंच नसशील.
आपण आयुष्यात का पुरगीचा नाद केला नाही भावा.
वैब्या भावा, ती बघ कसली भारी चिकनी पुरगी आली.
भावा, आपण पुरगीकडे कवा सुद्धा बघत नाही.
वैभ्या भरट्या, आम्हाला गंडी त्याशवी.
अरे भावा, आज फक्त बघितलं, अजिबात बघत नाही मी कवा सुद्धा. आणि बघ, पुरींच्या मागणे फिरायचं तर अजिबात नाद नाही आपल्याला.
बर, मला एकीन धोका दिलाय, हिला विचारून बघतो होय म्हणत्या का.
ऐ, मी प्रपोज करणार आहे तिला, मला होय म्हणणार आहे ती.
बघूया कुणाला होय म्हणत्या.
चल.
चल.
आईला काय पोर आहे ती, पुरींच्या पायात वाया गेली ती पाक.
माकडा, तू पण आलोशी मागणं लाईन मारायला.
अरे भावा, मला पण आवडली ती.
भरट्या, मगाच तर लय मोठं बोलत होता, पोरानू सुधरा, पुरींच्या मागणं फिरू नका.
मग ती सांगितलं, तुम्ही फिरू नका, मी फिरतो. भावा, ऐका की आपण तिघं पण लाईन मारूया, ज्याला पटेल त्याला पटेल.
बरोबर, चला.
चला चला.
काय आजी, निवांत बसलाय?
कोण ग पुरी, तू ओळखली नाही?
अहो आजी, मी पवारांची प्राजक्ता, पुण्याला होते, आत्ता आली.
तू ऐशवी, ओळखलीच नाहीच, बारके असताना कवा बघितलेली मी.
अहो, मी इथं नव्हते ना, तिकडच होते शिकायला पुण्याला.
पुरी, लगीन बिगीन केलेस का नाही?
अहो, लग्न करायचंय, पण मला हवा तसा मुलगा नाही मिळाला.
मग कसला मुलगा पाहिजे?
मला ना हाताने किंवा पायाने अपंग असलेला किंवा अंध असलेला मुलगा पाहिजे. मला त्याचा आधार बनून जगायचंय.
अपंग पोरगा पाहिजे हिला.
आजी काय निवांत बसलाय?
काय करू मग, उड्या मारू भाड्या.
ती नाही, पाय बाग माझा पाय.
काय झालं पायाला? कशात घातलं?
ती सायकलच्या फोक्सात गाठला, आता कायमचा अपंग झालोय मी.
तिच्याकडे काय बघतोय भाड्या, माझ्याकडे बघ की.
नाही, तुमच्याकडेच बघतोय की आता काय चालावीला काही नाही येणार मला आता.
आईला मी पण जातो, म्हणजे मला पण पटत्या. आजी काय करताय?
जीवतोया ये बा चारायला.
हा कुठं आहे भात?
कुत्र्या दिसत नाही, बसलोय निवांत.
आजी हात बघा की.
कशात घातला हात?
तू कशात घातलेला रे?
सायकलच्या फॉक्सात.
सायकलच्या बॉक्सातच गेला बघा, आम्ही एकत्रच होतो.
अरे रे रे, वाईट झालं.
वय लय वाईट झालं, हे बघा अपंग झाली.
माग सर माकडा, मोर काय जेवण आहे?
आईला एक जण पांगळा झाला, दुसरा हातान डोळा झाला. मी काय करू आता? हा आंधळा होऊन जातो. आजी आजी
अरे कुत्र्या, मी इकडे आहे.
आय हा इकडं आहे आजी. आजी माझं डोळे बघा, डोळे गेले ते काय दिसन झालंय मला.
तुझ्या डोळ्याला काय झालं?
आजे, ही 50 रुपये घे, मिस्त्रीला पण काय बोलू नको.
अरे अरे अरे, वाईट झालं रे, वाईट झालं तुझ्यावर.
होय, तुमच्या तिघांबरोबर पण वाईट झालं.
होय, काय सुद्धा दिसेना बघा मला.
अरे पण तुझे डोळे कशामुळे गेले?
कशामुळे? कशामुळे? हा फोक्सात डोळे घावले बघा, असा थाड थाड आवाज आला, डोळे गेले दोन्ही पण बघा.
खरं काय?
आजी हा दिसेना हो काय.
माग सर भाड्या.
अरे माझी बॅग.
ए बॅग दे सुकाळीच्या नाकडा, बॅग घेऊन जातेस या. नालाय कुठला मॅडमची बॅग. प्राजक्ता हे बघ, तीक्ष्ण नजरेनं बघितला त्याला मी आणि बॅग आणली तुझी.
मी तर असा एका लातात पाडला त्याला.
हा
तर असा हातानं धरून वाढलाय त्याला.
होय.
वा वा, मस्त मस्त. मला एक सांगा, पोक्सात पाय कुणाचा गेलेला?
माझाच की माझा.
होय, आणि हात कुणाचा गेलेला पोक्सात?
माझा.
आणि डोळे कुणाचे गेले होते?
मॅडम कुठं आहे तुम्ही? दिसेना मला.
नालायका नो.
हे बाबा, मी तर सोडलं त्या पोरगी जाणार, लय डेंजर आहे पोरगी ती.
हे बाबा मी पण सोडला, दुसरी बघतो मी आपलं.
अय भावानू, मला तर मदत करा पटवायसाठी. चला.
हे बरं त्या जा तुझं तू पट्टी जा. हे चल रे.
अरे भावानू
काय भाव बी नाही, जावा.
जावा भरट्यानं पट्टी तुम्हीच.
काय रे माकडा,
काय नाही मामा, असं झालेलो.
माझ्या पोरगीच्या मागणं आला तर सहज आलं मग तुझी.
आई शपथ नाही, नुसतं आलं. नका, सॉरी मामा, सॉरी सॉरी मामा, माफ करा मला.
चल उठ, परत जर इकडे दिसला तर चांगलंच काढतो तुझं.
हा मामा, दाढी निघली तुमची.
निघली, थांबला होतो.
सकाळीच्या ऋषा माकडा मला गंडी दिशी सकाळीच्या.
अरे सॉरी सॉरी
सॉरी सॉरी, चाल तिकडे वाटत लाग.
बर बर.
आलाय मला गंडवायला.
प्राजक्ता,
काय हो पप्पा?
मी बँकेतनं जाऊन येतो, तू घरीच थांब.
बर बर चालतंय.
जा की भरती आहे, चाल तिकडे माकडा. अरे गॅप की ऋषा, अरे गॅप की.
आय ग, आय ग, आय ग.
ही कोण आहे म्हातारे? जाऊ तिकडे, प्राजक्ताची गाडी घेऊन येतो. ए प्राजू, ए तराजू, प्राजू.
बोल काय, परत आलास का मला गंडवायला? मग अशी आंधळ असल्याचं नाटक केलंस, आता कसलं नाटक करायचंय?
अग सॉरी, त्याच्यासाठी सॉरी.
बरं झालं असलं तर जा आता.
ऐक की, मला काहीतरी बोलायचंय.
बोल पटकन, माझे पप्पा आले ना तर फुकटचा जीव जाईल तुझा.
बर बोलतच. ABCD मारली उडी, गेला जीव, I love you.
इश्श, पण मी आत्ता नाही उत्तर देऊ शकत तुला.
पण का?
ते पप्पा.
ए म्हाताऱ्या, आता पडलं होतं तर आणि कशाला आलंयस खरेदी कराटामध्ये?
हे ना आलाय का, माझे पप्पा आहेत ते. पप्पा काय झालं तुम्हाला?
ह्या पोरानं मला बुक्कीत आडवं केलं, नालाय काही पोरग.
माकडा माझ्या पप्पांना मारलं, चल निघ इथनं.
अगं ऐक की, काय झालं सांगतो तुला.
काय झालं?
या इकडे धावतो मामा का पप्पा का, या इकडे धावतो. काय झालं हा बघ मामा काका, मी असा उभा होतो बरोबर?
बरोबर.
तुम्ही मागणं आला बरोबर?
बरोबर.
मला वाटलं माझा जोडीदार आहे बरोबर?
बरोबर.
तुम्ही हाताने कसं केलं?
असं.
असं केलं बरोबर?
बरोबर.
मग मला वाटलं माझा जोडीदार आहे बरोबर?
बरोबर.
म्हणून मी कसं मारलं असं बरोबर?
बरोबर. माकडा मला मारतोय तू.
मामा.